नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. परमपूज्य साध्वीजी उदयप्रभाश्रीजी आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ नेज या संस्थेच्या प्रशालेत अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आणि स्वर्गीय श्री रमणलाल भिकचंद शहा, बेंगलोर यांच्या स्मरणार्थ दरवर्षी दिला जाणारा आदर्श विद्यार्थी, आदर्श विद्यार्थिनी आणि आदर्श शिक्षक पुरस्कार हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे मुकुल परीख व ममताबेन परीख उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीतान झाली. ध्वजारोहण, राष्ट्रगीत, ध्वजगीत, देशभक्तीपर गीत अशा संगीतमय वातावरणात करण्यात आले. उपस्थित मान्यवरांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष रवींद्र शहा, सचिव अतुल शहा व विश्वस्त मंडळ यांच्याकडून घेण्यात आला. नूर मोहम्मद तांबोळी, श्रेया खिचडे, स्वरूप धनगर, नारायणी कुलकर्णी, सानिका आर्गे या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. दोन हजार तेवीस ते चोवीस आदर्श विद्यार्थी पुरस्कार चिरंजीव प्रथमेश लक्ष्मण जोग याला, तर आदर्श विद्यार्थिनी पुरस्कार समीक्षा सुकुमार पांडव, आदर्श शिक्षक पुरस्कार अंजली दत्तात्रय शिंगे यांना देण्यात आला. उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. शैक्षणिक वर्ष दोन हजार बावीस तेवीसमध्ये एन एम एम एस सारथी शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थ्यांचा आणि प्रज्ञाशोध परीक्षा गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार प्रशालेमार्फत करण्यात आला. प्रशालेने चालू शैक्षणिक वर्षात मैदानी खेळ आणि संगीत हा उपक्रम सुरू केला आहे. मैदानी खेळातील थांगता स्पर्धेसाठी प्रशालेतील विद्यार्थ्यांची निवड झाली आहे, त्याचा देखील सत्कार करण्यात आला. तसेच शैक्षणिक वर्ष बावीस तेवीसमध्ये जिल्हास्तरीय वुशू स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. देशभक्तीपर गीत, प्रात्यक्षिक, संचलन, समूहगीत सादर करण्यात आले. प्रशालेतील इयत्ता आठवी, नववी, दहावीमधील संस्कृत व इंग्रजी विषयात प्रथम असणाऱ्या विद्यार्थ्यांना मोहन खोंद्रे, उपअभियंता, पिंपरी चिंचवड यांच्याकडून बक्षीस देण्यात आले. अशा रीतीने स्वातंत्र्य दिन आणि आदर्श सन्मान सोहळा उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष रवींद्र शहा, सचिव अतुलभाई शहा तसेच सर्व संचालक उपस्थित होते. गावातील प्रसिद्ध नागरिकांमध्ये अभय कुंभार, आप्पासाहेब येडके, बाबासाहेब शिंगे, अर्जुन चव्हाण, बीजी पाटील, अशोक नेरले, सुनील देशमुख, माजी सरपंच दीपिका पवार तसेच पंचक्रोशीतील सर्व पालक, शिक्षक, मुख्याध्यापक, विद्यार्थी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नीलम कांबळे, प्रियंका पाटील, अर्चना सावळवाडे यांनी केले. मान्यवरांची ओळख पल्लवी गळतगे यांनी करून दिली. स्वागत प्रास्ताविक सुजाता कुंभार तर आभार सायली बाबर यांनी मानले. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.